नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉ.प्रतिभा जाधव. रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीतील 18 व 19वा भाग तुमच्यासमोर ठेवते आहे. रारंगढांग, प्रभाकर पेंढारकर. पुरी ताकद लावून बहादूरनं बोल्ट आवळला. त्याच्या हातावरच्या शिरा तटतटून फुगल्या. पाणा फिरायचा थांबला. बहादूरनं हात वर करून तयार असल्याची खूण केली. पुलाच्या दुसऱ्या बाजूवर पुरेसं वजन ठेवल्याची सुभेदार साहेबांनी खात्री करून घेतली आणि कॅप्टन नायरला तयार म्हणून सांगितलं. नायरनं हात वर करून विश्वनाथला इशारा दिला. विश्वनाथ पुलाच्या लोखंडी सांगाड्यावर उभा होता. त्यानं शिटी वाजवली आणि पुलाचा जोडलेला भाग पुढं ढकलण्याची खूण केली. जवानांनी एक साथ ताकद लावली आणि तो अजस्त्र सांगाडा कठड्यावरच्या चाकावरून इंचा इंचानं पुढं सरकू लागला. त्या चाकाजवळ अमर उभा होता. साधारण 10 फुटांवर खडूनं खूण करून ठेवली होती. तेवढा भाग पुढे ढकलला गेल्यावर समतोल राहील एवढं वजन जमिनीच्या बाजूला असलेल्या पुलाच्या सांगाड्यावर ठेवलेलं होतं. खुणेची जागा चाकावर आल्याबरोबर अमरनं मोठ्यांदा शिट्टी वाजवली आणि जवानांनी पूल ढकलायचा थांबवला. कर्नल राईटनी घड्याळात पाहिलं. बरोबर 9 वाजले होते. ते मेजर बंबांना म्हणाले, काम वेळेत सुरू झालं. असंच सारं ठरल्याप्रमाणे होईल तर संध्याकाळपर्यंत हे काम सहज पूर्ण होईल. इतर पुलांपेक्षा बेली ब्रिजची बांधणी अगदी वेगळी असते. ह्या पुलाला आधार द्यायला खाली सिमेंटचे मोठाले खांब नसतात. नदीच्या दोन्ही बाजूंच्या ॲबटमेंटखेरीज पुलाला दुसरा आधार नसतो. एक एक लोखंडी गर्डर नटबोल्टच्या साहाय्यानं पक्का करायचा आणि पुलाचा सांगाडा हळूहळू ढकलत पुढं न्यायचा. एकदा सांगाडा पलीकडच्या बाजूला टेकला की पुन्हा दोन्ही बाजू पक्क्या करून मध्ये लाकडी फळ्या टाकायच्या. या बांधणीमध्ये महत्त्वाची गोष्ट पुलाचा समतोल राखणं ही, आणि दुसरी म्हणजे एकदा काम सुरू झालं की ते शक्य तितक्या त्वरेने संपवलंच पाहिजे. पुलाचा अजस्त्र सांगाडा नदीवर एका बाजूनं अधांतरी ठेवणं हे नेहमीच धोक्याचं असतं. पूल पुढं सरकायचा थांबताच विश्वनाथ त्यावरून उतरला. सुभेदार साहेबांनी सांगितल्याबरोबर पुलावरचं वजन मागं सरकवायला जवानांनी सुरुवात केली. बहादूर, त्याचे गुरखे आणि ग्रेव्सचे जवान पुढचा गर्डर ओढून पुलाच्या सांगाड्याला जोडू लागले. फिरून दोन्ही बाजूंचे बोल्ट्स घट्ट आवळले गेले. विश्वनाथनं शिट्टी वाजवली, इशारा दिला. ग्रेव्सचे जवान एखाद्या मोठ्या कीटकाला मुंगळे डसावेत तसे पुलाच्या सांगाड्याला भिडले. चाकांचा करकर आवाज येऊ लागला.
पुलांचा सांगाडा पुढं सरकू लागला. त्यावर उभा असलेला विश्वनाथ सरकत सतलजच्या पात्रापर्यंत आला. खुणेची जागा चाकावर आल्यावर अमरनं शिट्टी वाजवली. जवान थांबले. हळूहळू सर्वांच्या हालचालींना एक सहज गती येऊ लागली. ही गती वाढत चालली. असंच काम चालेल तर संध्याकाळी 5पर्यंत पुलाचा सांगाडा दुसरी बाजू गाठील असा सर्वांना विश्वास वाटू लागला. पण 12च्या सुमारास हवा बदलली. मग हळूहळू खाली उतरू लागले. सूर्य ढगाआड झाकला गेला. दाट धुकं पसरण्याची चिन्ह दिसू लागली. कदाचित पाऊसही सुरू होईल. कामावर त्याचा परिणाम नक्कीच होणार. पण आता पूल पूर्ण करण्यावाचून थांबताच येणार नव्हतं. पुलाचा अजस्त्र सांगाडा सतलजवर अधांतरी कसा ठेवणार? हवेचं हे रूप पाहिलं तसे सर्वजण अस्वस्थ झाले. सुभेदार साहेबांनी ओळखलं की आता घाई केली पाहिजे, पण पुलाच्या सांगाड्याचा जेवढा अधिक भाग सतलजवर सरकत चालला तसा त्याचा तोल सांभाळण्यासाठी दुसऱ्या बाजूला अधिकाधिक वजन ठेवणं आवश्यक होऊ लागलं. जेवढं वजन अधिक तेवढं ते काढण्यासाठी, परत ठेवण्यासाठी अधिक वेळ लागू लागला. सुभेदार साहेब ते काम लवकर करण्यासाठी जवानांना घाई करू लागले. त्यांच्या मदतीला सर्जेराव धावला. बहादूरच्या गुरख्यांच्या मदतीनं त्यानं डिझेलची पिंप सरकवत पुलाजवळ आणली. सांगाड्यावर फळ्या आडव्या टाकून त्यावर चढवली. कर्नल राईट हे पाहत होते. पूल बांधताना घाईमुळं होणाऱ्या चुका अनुभवानं त्यांना चांगल्या माहिती झाल्या होत्या. प्रत्येक गोष्टीला आवश्यक तो वेळ दिला नाही तर उलटा गोंधळच वाढतो. त्यांनी विश्वनाथला बोलावलं. ते त्याला म्हणाले, अद्याप भरपूर वेळ आहे. आत्ता कुठं 1 वाजायला आला आहे. आता थोडा वेळ काम बंद करा. लोकांना आहे त्या जागीच काही खाऊ देत. तयारची शिटी वाजली तसं विश्वनाथ कर्नलला म्हणाला, हा एवढाच भाग पुढे ढकलला गेला की जेवणाची सुट्टी देतो. विश्वनाथ पुलाच्या सांगाड्यावर चढला. एका गर्डरवरून दुसऱ्या गर्डरवर उडी घेत तो पुढे चालला आणि अचानक त्याचा पाय घसरला. तो गर्डरवर पडला आणि त्यावरून घसरला. साहेब पडले पडले, सर्जेराव ओरडला. चाकाजवळ खुणा करण्यासाठी उभ्या असलेल्या जवानाचं तिकडे लक्ष गेलं. ते पुलावर धावणार इतक्या त्वरेनं मेजर बंबा पुढं झाले. गोंधळलेल्या अमरला त्यांनी बाजूला केलं आणि पुलावर जाणाऱ्या जवानांना थांबवलं. 4-5 जण एकदम त्या बाजूला गेले तर पुलाचा समतोल बिघडेल, दुसरी बाजू खाली कलेल, सतलजमध्ये पडेल हे त्यांनी जाणलं होतं. दोन्ही तीरांवर आजूबाजूंच्या खेड्यातून पूल पाहण्यासाठी बरेच लोक जमले होते. साप गिर गया गिर गया म्हणून त्यांनी ओरडा केला. विश्वनाथ गर्डरवरून घसरला, पण खाली पडता पडता गर्डरची कड त्याच्या हातात आली. तिच्या आधारावर तो लोंबकळत राहिला. खाली पात्रात दोन मोठाले दगड दिसत होते. त्यावर सतलजचं पाणी आदळत होतं. पांढरे शुभ्र तुषार हवेत उडत होते. त्याकडे पाहताना विश्वनाथची नजर फिरली. अंग घामानं ओलं झालं. बोटांना रग लागली. गर्डरवरची पकड आता फार वेळ राहणार नाही हे त्याला समजून चुकलं.
सारी ताकद एकवटून त्यानं स्वतःला वर खेचण्याचा प्रयत्न केला, पण ताकद कमी पडली. त्याची बोटं गर्डरवरून निसटली. नेमक्या त्याच वेळी बहादूरनं विश्वनाथचं मनगट पकडलं, त्याला खेचून वर घेतलं आणि गर्डरवर बस्त केलं. एव्हाना पुलाजवळ बरेचसे लोक जमले होते. मेजर बंबांनी त्यांना थांबवून धरलं. त्या सगळ्या प्रकरणात डोकं शांत असलेल्या सुभेदार साहेबांनी पुलाच्या सांगाड्यावर वजनाचा तोल सांभाळण्यासाठी बसलेल्या एकालाही उठू दिलं नाही. कर्नल राईट पुढं झाले. त्यांनी विश्वनाथला जवळ बोलावलं. How are you? Fine, thank you sir. तू विश्रांती घे, नायर पुढचं काम पाहिल. विश्वनाथनं कपाळावरचा घाम पुसला. तो आता पूर्ण सावरला होता. सर प्लीज, आता फार राहिलेलं नाही, मला एवढा पूल पूर्ण करू द्या. कर्नल राईटनी एक वेळ त्याच्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, इथे अपघात हा पुन्हा करून पाहण्याजोगा प्रयोग नाही हे लक्षात घे. Yes sir. Okay, carry on. Vishwanath पुलाजवळ गेला. सावधगिरीने उभं राहत त्यानं जवानांना इशारा केला. पुलाचा सांगाडा आणखी एक गर्डर पुढं सरकला. 4च्या सुमारास वारं सुरू झालं. खाली उतरलेले ढग पांगले, धुकं निवळलं, कामानं चांगली गती घेतली. जसा पुलाचा सांगाडा दुसऱ्या बाजूच्या ॲबटमेंटजवळ येऊ लागला तसा लोकांचा उत्साह अधिकच वाढला. गर्डर आणणं, जोडणं, बोल्ट आवळणं, इशारे, शिट्टी, तयार हे, ठेहरो या सगळ्याला एक लय निर्माण झाली. सगळ्यांच्याच हालचालींचा एक समन्वय साधला गेला. बरोबर 6 वाजता पुलाची दुसरी बाजू पलीकडच्या कठड्यावर टेकली गेली. दोन्ही बाजूंच्या लोकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. कर्नल राईट यांच्या मनावरचं ओझं उतरलं. जनरल राजसिंह येतील तेव्हा पूल पूर्ण झालेला असेल. चीफ इंजिनियरनी आर्मीला दिलेला शब्द राखला गेला. रात्री केव्हा तरी विश्वनाथ तंबूत परतला. कंदिलाची ज्योत मोठी करून किती वाजले हे पाहण्याची इच्छा उरली नव्हती. त्या अंधुक प्रकाशात त्यानं कपडे बदलले आणि तो बिछाण्यावर पसरला. शरीर थकलं होतं, पण डोळे मिटत नव्हते. त्या अंधारात त्याला सतलजचा उसळणारा प्रवाह दिसत होता. तिच्या ध्रोंकारानं कान भरून गेले होते आणि अचानक त्या आवाजापेक्षा मोठा गलका त्याच्या कानी आला. साप गिर गया, पानी में गिर गया. तू धर्मराजाची आणि यक्षाची कथा वाचली आहेस ना? आठवते? जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य कोणतं? अदृश्य धर्मराजाला विचारलं. रोजच आपण भोवताली मृत्यू पाहत असतो, पण तो कधीतरी येऊन आपल्याला कवटाळणार आहे हे काही आपल्या लक्षात येत नाही. धर्मराजानं उत्तर दिलं. आपल्या जन्मापासून मृत्यू हा आपला सोबती, पण त्याचा विचार करायला मुंबईसारख्या शहरात आपल्याला सवड असतेच कुठं? आपण वृद्ध झाल्याखेरीज तो आपल्या आसपासही फिरकणार नाही अशी आपण आपली एक सोयीस्कर गैरसमजूत करून घेतलेली असते. पण इथे बॉर्डर रोडला येऊन दाखल झालं की लक्षात येतं, हा आपला सोबती आता चक्क आपल्या हातात हात घालून आपल्याबरोबर चालू लागला आहे. आज दुपारी रारंगढांगात सतलजवर पूल बांधत असताना माझा पाय घसरला. सरळ पात्रातच पडायचा, पण गर्डरवर लोंबकळत राहिलो. केवळ काही क्षण, पण तो एक एक क्षण केवढा प्रदीर्घ.
खाली फेसाळत वाहणारी सतलज, पाण्यात हत्तीसारखे उभे दोन पत्थर. पडलो तसं वाटलं. छातीतलं काळीज हललं. श्वास घशात अडकला. अभावितपणे डोळे गच्च मिटले गेले. दरदरून घाम फुटला असावा. बोटं ओली झाल्याने गर्डरवरची पकड सुटत चालल्याचं लक्षात आलं. खाली सतलजचा रोरावता प्रवाह, त्या थंडगार पाण्याचा स्पर्श होण्यापूर्वीच अंगावर काटा उभा राहिला. डोकं सुन्न झालं. हातातली ताकद संपली. माझी पकड सुटली. एकच क्षण, पण त्या क्षणात ग्यानचंदचे शब्द कानी आले, आदमी मर जाता है तो पीछे उसका क्या रहता है. हा क्षण संपण्यापूर्वीच बहादूरनं माझं मनगट पकडलं आणि मला वर खेचलं. क्षणार्धाचा उशीर झाला असता तर लेफ्टनंट विश्वनाथचं जगात काय राहिलं असतं? सतलजच्या काठी एक छोटासा चबुतरा, त्यावर पांढरी थिजलेली अक्षरं आणि तारीख, त्यावर सुकलेली फुलं, बाबांच्या खोलीत माझा लहानपणीचा फोटो आणि कदाचित एखाद्या छानशा पेटीत तू जपून ठेवलेली पत्र. उमा वाचायची थांबली. तिने डोळे मिटून घेतले. तसा नजरेसमोर रारंगढांग आणि फेसाळलेली सतलज दिसू लागली. कधीतरी या मुलखावेगळ्या तरुणाला कल्पना येईल का की त्याचं असं एक एक पत्र हा केवढा असह्य ताण आणि आपण केवळ दुरून असं पाहण्याखेरीज काहीही करू शकत नाही, ही अगतिकतेची जाणीव केवढी तळमळ लावणारी. इथली चांगली नोकरी सोडून स्वतःला झुगारून देण्याचं हे कसलं याचं वेड, आणि माझंही. बरोबर 3 वाजता बॉर्डर रोडची निळी निसान रारंगढांगापाशी पोहोचली. त्या मागोमाग आर्मीच्या 3 जीप्स. पहिल्या जीपवर पितळेचा स्टार चकाकत होता. त्यावर गडद निळा ध्वज फडकत होता. ध्वजावर 5व्या इन्फंट्री डिव्हिजनचं प्रतीक, खडगाची आकृती नजरेत भरत होती. जीपच्या बैठकीवर पांढरे शुभ्र अभ्रे चढवलेले होते. भैरव प्रोजेक्टचे चीफ इंजिनियर गिल यांच्या शेजारी 5व्या इन्फंट्री डिव्हिजनचे मेजर जनरल राजसिंह बसले होते. पुढच्या सीटवर मेजर सक्सेना होते. रारंगढांगातून गाडी धावू लागली तसा सतलजवरचा पूल दिसू लागला. पुलाजवळ बॉर्डर रोडचे अधिकारी आणि जवान सज्ज उभे होते. त्याकडे पाहून जनरल म्हणाले, सक्सेना, तुझा रिपोर्ट आणि वस्तुस्थिती यात बरीच तफावत आहे, नाही? मेजर सक्सेना परवाच तर इथे येऊन गेले होते. बेली ब्रिज 24 तासात बांधता येतात हे त्यांना माहीत होतं, पण हा पूल एका दिवसात तयार होईल असं त्यांना वाटलं नव्हतं. मेजर सक्सेना काहीच बोलले नाहीत. तसं ब्रिगेडियर गिलनी विचारलं, काय झालं? जनरल हसले आणि म्हणाले, काही वेळा अंदाज चुकतात, पण ते चुकल्याचा कधीकधी आनंदच होतो. गाड्या पुलाजवळ आल्या तशी बॉर्डर रोडची निसान बाजूला झाली, त्यामागची जीप थांबली. ब्रिगेडियर गिल उतरले. त्यांच्याबरोबर जनरल राजसिंह, कर्नल राईट पुढं झाले. त्यांनी सॅल्यूट केला. ब्रिगेडियर गिलनी ओळख करून दिली, Colonel Wright, commander task force. जनरलनी त्याच्याकडे पाहून स्मित केलं आणि बाजूला बॉर्डर रोडचे अधिकारी उभे होते त्यांच्याकडे पाहिलं.
कर्नल राईटनं त्यांची एकेकाशी ओळख करून दिली. मेजर बंबा ह्या सेक्टरमधला रस्ता यांच्या देखरेखीखाली तयार झाला. Captain Bahl, Captain Nair, Lieutenant Amar, Lieutenant Vishwanath Mehendale. जनरलनी पुढं होऊन नव्यानंच बांधलेल्या पुलाकडं लक्षपूर्वक पाहिलं आणि ते म्हणाले, अगदी योग्य वेळेत हा पूर्ण झाला. जीपकडं जात ते ब्रिगेडियर गिलना म्हणाले, ह्या पुढच्या आउटपोस्टच्या जागा पाहायच्या आहेत, निघायचं? कर्नल राईट म्हणाले, बॉर्डर रोडचे जवान उभे आहेत, आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलाल म्हणून. जनरलनी हसून विचारलं, मी? मला वाटतं ही भाषणांची साथ निदान आर्मीपासून तरी दूर राहावी. ब्रिगेडियर गिल म्हणाले, या विभागातला हा एक अवघड ढांग. या लोकांनी दिवस रात्र काम करून तो खोदून हा रस्ता वेळेत बांधला. ह्यामागं आपण स्वतः इथं येणार होता हे कारण होतं. जनरल राजसिंग हसले. ह्या जवानांचे आभार न मानता मी पुढं जाणं योग्य होणार नाही. हा गोरापान शिडशिडीत बांध्याचा पुरा 6 फूट उंचीचा अधिकारी समोर आला तसे सर्व जवान जवान झाले. सुभेदार साहेबांनी पुढं होऊन जनरलना सॅल्यूट केला. त्यांनी तो स्वीकारला आणि एक वेळ तिथे उभ्या असलेल्या जवानांवरून त्यांनी नजर फिरवली. बाजूला उभ्या असलेल्या लोकल लेबरला, गुरख्यांना आणि तिबेटियनांना त्यांनी पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी रारंगढांगातल्या रस्त्याची सुरुवातही झालेली नव्हती आणि परवापर्यंत सतलजवर इथं पूल नव्हता. तुमच्या सर्वांच्या परिश्रमानं आज हा रस्ता आणि पूल वेळेत तयार झालेला आहे. त्याकरता तुमचा, कर्नल राईट, ब्रिगेडियर गिल आणि इथल्या अधिकाऱ्यांचा मी व्यक्तिशः आणि 5th इन्फंट्रीतर्फे आभारी आहे. या रस्त्याची, पुलाची फार तातडीने गरज होती. तुम्हाला कदाचित माहीत असेल की पलीकडच्या बाजूस चीनी सैनिकांनी तिबेटच्या सीमेपर्यंत 5 टनर जातील असे पक्के रस्ते बांधले आहेत. असे रस्ते हे सैनिकांचे एक फार मोठं शस्त्र असतं. जलद हालचाली, वाहतुकीची उत्तम सोय आणि आपल्याला योग्य अशी जागा लढाईसाठी निवडण्याचं स्वातंत्र्य ह्या रस्त्यामुळं सैनिकांना मिळतं. अशा आवश्यक गोष्टी सैनिकांना मिळाल्या नाहीत तर काय होतं ह्याचा अनुभव नेफाच्या लढाईत आपल्याला आला. विजयाच्या पितृत्वावर हक्क सांगण्यासाठी अनेक जण पुढे येतात, पण पराभव हा नेहमी पोरकाच असतो. शत्रूकडून हार खाणारा सैनिक त्याच्या देशाकडूनही उपेक्षिला जातो. विजयात भागीदार अनेक असले तरी पराभवाची अवहेलना, अपमान आणि तुच्छता ज्याची त्यालाच पचवायला लागते. हे कडू जहर मी पचवले आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला अनुभवानं सांगू शकतो की भारतीय सैनिक शौर्य, त्याग, कणखरपणा, कर्तव्याची जाणीव आणि आत्मार्पणाची जिद्द ह्या गुणात इतर कोणत्याही देशाच्या सैनिकापेक्षा कणभरही उणा नाही. पराभवातून उठण्याची आणि कुणासमोरही पाय रोवून ताठ मानेनं भक्कम उभं राहण्याची भारतीय सैनिकात हिंमत आहे. पण या सैनिकांच्याही काही गरजा असतात.
त्यातली एक महत्त्वाची गरज. हे रस्ते आकाशात घुसलेल्या ह्या पहाडापुढं आणि कठोर निसर्गापुढं तुम्ही जिद्दीनं उभे राहिलात. आणि जगात कोठेही जा, उंचीवर रस्ते बांधले गेलेले नाहीत. त्या उंचीवर प्रसंगी रक्त सांडून तुम्ही हे रस्ते बांधलेत. You did your best and I assure you will do our best if anybody dares to step on the sacred soil of our country. General बोलायचे थांबले. ऐकणारे जवान आणि अधिकारी त्या शब्दांनी भारलेल्या अवस्थेतून बाहेर येण्यापूर्वी जनरल राजसिंहांची जीप पूल ओलांडून आउटपोस्टच्या जागेकडे धावू लागली होती.